तर hello friends, welcome to my vlog. आणि आज आपलं JM vlogs मध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करते मी. आणि मी आहे तुमच्या सर्वांची जान्हवी माळी. आणि आज आपला जो व्लॉग होणार आहे तो सुरतचा इतिहास आणि विकासाबद्दल होणार आहे. आणि आपला पूर्णच व्लॉग बघायचा असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करूनच पुढचा व्लॉग बघायला स्टार्ट करूया.
सुरतच्या सुरत एक ऐतिहासिक आणि विकासित शहर आहे. इथे भारताची प्रत्येक राज्यातील आणि गावातील लोक आपल्या रोजगारीसाठी येत असतात. सुरतच्या मध्य भागामधून तापी नदी सुद्धा निरंतर वाहत असते आणि ती अरबी समुद्राला जाऊन मिळते. आणि या तापी नदीला शिवाजी महाराजांच्या घोडीने सुद्धा ओलांडली होती अशी मान्यता आहे. सुरत शहराचे जुने नाव ऐतिहासिक सूर्यनगरी सुद्धा होते, कारण तापी नदी ही सूर्यपुत्री आहे म्हणून याला सूर्यनगरी सुद्धा पहिले म्हटले जायचे. आणि सुरत हे भारतातील दुसऱ्या नंबरचे स्वच्छ शहर आहे. सुरत स्टेशनच्या बाहेर निघल्यास समोर बस स्टॉप आहे आणि इथे आपल्याला महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये जाण्यासाठी सुद्धा इथं बस मिळू शकतात. त्याच्याच बाजूला सुरत सिटी बस स्टॉप सुद्धा आहे, जे आपल्याला सुरतमध्ये फिरण्यासाठी उपलब्ध आहेत. सुरत हे हिरा उद्योगमध्ये विश्वप्रख्यात आहे आणि 90% पॉलिशिंग हिऱ्याला ही सुरतमध्ये होतं. सुरत हे कपडा उद्योगमध्ये पण विश्वप्रख्यात आहे आणि आपण जे पाहत आहोत ते सुरतच्या कपडा मार्केट आहे.
तर आपण जी इथं भिंत बघत आहात तर ती मुघल काळातील आहे. जेव्हा मुघल लोक इकडे सुरतमध्ये आले होते तर त्यांनी सुरतच्या रक्षणासाठी ही भिंत बनवली होती. या भिंतला 8 दरवाजे आहेत. तर यांची नावे आहेत वेळ दरवाजा, कतरगाम दरवाजा, लाल दरवाजा, दिल्ली गेट, सारा दरवाजा आणि मान दरवाजा, मजुरा गेट आणि आठवा गेट. या प्रकारे दरवाजे आहेत. जेव्हा आपल्या भारतामध्ये ब्रिटिश लोक पहिली वेळेस आले होते तर तेव्हा त्यांनी हा किल्ला पहिला बांधलेला होता. याच्यानंतरच त्यांनी हे स्थापित केल्यानंतर त्यांनी पूर्ण भारतावर राज्य केलेलं होतं. तर आता आपण आलेलो आहे ब्रिटिश सिमेट्री जवळ आणि इथं ब्रिटिश लोकांच्या समाध्या आहेत. तर चला मग आता आपण त्यांना पाहूया. तर तुम्ही पाहू शकता ब्रिटिशांच्या समाध्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता इकडे जे भारतात डच लोक आले होते त्यांच्या सुद्धा इकडे समाध्या आहेत. तर आता जे तुम्ही माझ्या मागं पाहता तर ते आहे ते मुघल लोकांनी याला स्थापित केलेलं होतं. याला मुघल सराय असं म्हणतात आणि याला आता आपल्या भाषेमध्ये धर्मशाळा म्हणतात. पण आणि आता याचं याचं नाव बदलून आता सुरत महानगरपालिका ठेवलं गेलेलं आहे आणि याच्यामध्ये सरकारी कामं जे होत असतात ते इकडं सरकारी कामं होतात.
तर तुम्ही पाहू शकतात की सुरत हे किती स्वच्छ आणि सुंदर शहर आहेत आणि याला वेगवेगळ्या प्रकारचे नावसुद्धा दिले गेलेले आहेत, जसे की Smart City, Diamond City, Silk City, Bridge City आणि मेट्रो सिटी. आणि इथे अहमदाबाद ते मुंबई बुलेट ट्रेनचे कामसुद्धा सुरू आहे आणि सुरतमध्ये सुद्धा बुलेट ट्रेन स्टेशन काम सुरू आहे. हे आहे पोद्दार मार्केट. इथे मोबाईल स्वस्त दरात मिळतात. आपणही इथून स्वस्त मोबाईल मिळवू शकतो. तर आता आपण आलेलो आहोत प्राणी संग्रहालयामध्ये. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आणि पक्षी पाहायला मिळतात. आणि इथे गोरगरिबांसाठी हॉस्पिटलांची सुद्धा चांगल्या प्रकारे सोय आहे, जिथे आपण कमीत पैशात आपला इलाज करू शकतो. तुम्ही पाहू शकतात की सुरतमध्ये किती वेगवेगळ्या प्रकारचे ब्रिज बनवलेले आहेत आणि त्यांना किती छान असं पेंटिंग सुद्धा इथं केलेली आहे. आता आपण डुमस बीचकडे जात आहोत आणि आपल्याला मध्येच सुरत आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट पाहण्यास मिळते. तर आता आपण डुमस बीचवर आलेलो आहोत. आणि हा अरबी समुद्र आहे.
तर आता आपण आलेलो आहे कोजवे. कोजवे याला याच्यासाठी म्हणतात की याच्या जे तापी नदी आहे त्याच्यावर एक डॅम बनवलेला आहे. त्या डॅमवरून पाणी जातं. तरी याचं पाणी ओव्हर झाल्यामुळे याचं गेट आहे तो बंद केलेला गेला आहे. आणि याचं उद्घाटन करण्यासाठी अटल बिहारीजी जेव्हा पंतप्रधान होते तर तेव्हा ते याचे उद्घाटन करण्यासाठी आलेले होते. कोजवेच्याच बाजूला एक छोटंसं गार्डन आहे. तर आता आपण आलेलो आहे गार्डन मध्ये. लहान मोठे सगळेच एन्जॉय करत असतात आणि इथं खूपच छान असं येऊन वाटतं. अशाच प्रकारचे आपले नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you, bye.